झाले. सन 1999 ते 2002 या कालावधीत त्यांनी केंद्रीय अवजड उद्योग खात्याचे मंत्री म्हणून कार्य केले. सन 2002 ते 2004 या काळात त्यांना देशाच्या लोकशाहीच्या सर्वोच्च व सार्वभौम सभागृहाचे अध्यक्षपद भूषवण्याचा बहुमान प्राप्त झाला होता. हा बहुमान प्राप्त झाल्यानंतर आपल्या सभागृहाने त्यांच्या कार्याचा गौरव केला होता. महाराष्ट्राला अभिमान वाटावा असे कर्तृत्व त्यांनी गाजविले होते. सन 2006 मध्ये ते राज्यसभेवरही निर्वाचित झाले होते. त्यांनी मुंबई क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्षपदही भूषवले होते. तसेच क्रिकेट कंट्रोल बोर्डाचे ते उपाध्यक्षही होते. स्वच्छ मुंबई हरित मुंबई, स्पीकर्स डायरी भाग 1 व भाग 2 याचे लेखनही त्यांनी केले होते. अशा या कर्तृत्ववान, कर्तबगार, सुसंस्कृत, अभ्यासू तसेच उत्कृष्ट संसदपटूचे शुक्रवार दिनांक 23 फेब्रुवारी 2024 रोजी दुःखद निधन झाले. श्री राजेंद्र सुखानंद पाटणी, विधानसभा सदस्य. कैलासवासी राजेंद्र सुखानंद पाटणी यांचा जन्म 19 जून 1964 रोजी वाशिम येथे झाला. त्यांचे शिक्षण BCom पर्यंत झाले होते. कैलासवासी पाटणी यांनी लिओ क्लब जैन युवा संघटनेचे अध्यक्ष म्हणून कार्य केले होते. त्यांनी अकोला, बुलढाणा, वाशिम पेट्रोल डिझेल असोसिएशनचे अध्यक्ष, वाशिम अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेचे संचालक म्हणून उत्तम कार्य केले होते. वाशिम व्यापारी असोसिएशनचे ते काही काळ उपाध्यक्ष होते. वाशिम जिल्ह्यातील अनेक सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक संस्थांशी त्यांचा निकटचा संबंध होता. कैलासवासी पाटणी यांनी वाशिम नगरपालिकेचे सदस्य म्हणून कार्य केले होते. ते सन 1998 ते 2004 मध्ये अकोला, बुलढाणा स्थानिक प्राधिकारी संस्था मतदारसंघातून महाराष्ट्र विधान परिषदेवर निर्वाचित झाले होते. वाशिम जिल्ह्यातील कारंजा मतदारसंघातून ते सन 2004 ते 2014 व 2019 ते 19 मध्ये महाराष्ट्र विधानसभेवर निवडून आले होते. विधिमंडळाच्या अनेक समित्यांवर त्यांनी कार्य केले होते. अशा या समाजसेवकाचे शुक्रवार दिनांक 23 फेब्रुवारी 2024 रोजी दुःखद निधन झाले. सन्मान्य सदस्यांनी स्तब्ध उभे राहून शोक प्रस्ताव संमत करावा अशी विनंती आहे.
ओम शांती शांती. सन्मान्य सदस्यांनी खाली बसावे. शोक प्रस्ताव संमत करण्यात आला आहे. प्रस्तावाची एक प्रत व विधिमंडळाचे स्मृतिपत्र शोकाकुल कुटुंबियाकडे पाठवण्यात येतील. सभागृहाची बैठक आता स्थगित होत आहे. मंगळवार दिनांक 27 फेब्रुवारी 2024 रोजी सकाळी 10 वाजता सभागृहाची बैठक भरेल.